वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. खुलताबाद तालुक्यातील बाजारसावंगी ते सुलतानपूर रस्त्याचे काम बोगस निकृष्ट. भाऊसाहेब मज्जेराव बनकर यांनी दिले काम बंद करण्याचे निवेदन. खुलताबाद तालुक्यातील बाजारसावंगी ते सुलतानपूर, वडोद, कानडगाव या 6 किलोमीटर रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरणाचे 2024 पर्यंत काम पूर्ण होणे गरजेचे होते, परंतु अजूनही हे काम कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर सावजी खुलताबाद यांच्याकडून अद्यापर्यंत पूर्ण झाले नसून ते खूपच कासव गतीने, संथ गतीने बोगस निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. शिवाय हे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या रस्त्याचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत येणाऱ्या कामासाठी 14 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. शासनाच्या मुदतीप्रमाणे फेब्रुवारी महिन्यात बाजार सावंगी ते सुलतानपूर या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम अनेक दिवसांपासून अत्यंत संथ गतीने सुरू आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डेच खड्डे पडले असून डांबरीकरणाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. ठेकेदाराकडून हे जुने डांबरीकरणावर जेसीबीने काढून यावर मुरुम माती खडीकरण करून याचे पुन्हा नव्याने काम केले पाहिजे, परंतु ठेकेदाराकडून असे काहीही न करता जुन्या डांबरीकरणावर ठेकेदाराकडून ठिकठिकाणी जेसीबीने रेगुड्या मारून त्यावरच थातूर मातूर काम सुरू केले आहे. हे काम 2024 वर्षी पूर्ण होणे गरजेचे होते, मात्र मुदतीपेक्षा 12 महिने पूर्ण होऊन देखील या रस्त्याचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. याशिवाय रस्त्यावर कमी जाडीची सोलिग व खडीचा बारीक कचऐवजी 90% मातीचा फोपाटा वापरण्यात येत आहे. खडी अंथरण्यात आली असून जाड सोलिग टाकून थातुरमातूर काम करण्यात येते. काही ठिकाणी जुने डांबरीकरण झालेले काम तसेच सोडून दिले आहे. तरी बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत तात्काळ दखल घेऊन या रस्त्याचं काम दर्जेदार करून लवकरात लवकर पूर्ण करावं, अशी मागणी बाजार सावंगी, वडोद, माटरगाव, सुलतानपूर येथील ग्रामस्थांनी केली आहे. पावसाळ्यात या रस्त्याची परिस्थिती मात्र जैसे थे पुन्हा तशीच होणार आहे. दोन्ही बाजूचे साईड पंखे भरण्यात आलेले नसून पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी दोन्ही बाजूच्या नाल्या करण्यात आलेल्या नाहीत. यामुळे पावसाचे पाणी नेमके कुठून काढले जाणार असा प्रश्न उपस्थित झालाय. तसेच वडोद कानोबा येथील रहिवासी भाऊसाहेब मंजेराव बनकर यांनी निकृष्ट दर्जाचे होणाऱ्या कामाबद्दल निवेदन दिलंय. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हांगे, संभाजीनगर.
नमस्कार, RBM वृत्तवाहिनीला मुलाखत देतो. मौजे सुलतानपूर ते वडोद खुर्द मार्गे बाजार सावंगी या 8 किलोमीटर रस्त्याचे काम 6 महिन्यापूर्वी सुरू करण्यात आले होतं, परंतु ते काम निकृष्ट दर्जाचं असल्यामुळं मी संबंधित विभागाला, संबंधित कार्यालय, उपअभियंता कार्यालय खुलताबाद या कार्यालयाला मी तक्रार केली होती की हे काम अगोदरचं जे काम आहे, आता नव्यानंच काम परत मंजूर आहे, परंतु त्या पूर्वीच्या कामावरच थातूर माथूर काम सुरू असून सुरुवातीला त्यांनी काही अंश काही काळासाठी त्यांनी काम थांबवलं होतं मधल्या काळात, परंतु आता परत नवीन काम चालू केले त्यांनी. परंतु त्या कामात कुठल्याही कामाचा दर्जा नाही आहे. ते काम थातुरमातुर सुरू असून बोगस काम, पूर्ण काम बोगस आहे. पहिल्याच कामावर त्यांनी थातुरमातुर JCB फिरवून काम चालू केलेलं आहे. याची तक्रार मी कालच संबंधित विभागाला दिलेली आहे. त्या अनुषंगानं सदर कार्यालयांनी
नाही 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 नाही, हे डांबर रोडचं घ्या ना. डांबर रोडला त्यांना JCB उकरून
पहिल्याच रोडला त्यांनी JCBनं उकरून थातुरमातुर ते काम चालू केलेलं आहे.
डांबरीकरणाला.
डांबरीकरणाला त्यांनी थातुरमातुर वळण देताना संबंधित विभागांनी यात कुठल्याही प्रकारे लक्ष न दिल्यामुळे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित यंत्रणा यांचे मिलीभगत सुरू असून संबंधित यंत्रणा यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आता कालच मी तक्रार केलेली आहे कामाची, पण पूर्वीच्या कामावर त्यांनी JCBद्वारे थोडंसं उकरून त्या संबंधित.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.